वीज पण जोरात यायला लागले, पूर्ण हादरा बसायला लागला वीज होत असतात. हा बघा मित्रांनो, पाऊस एवढा चालू आहे, भरपूर मोठा पाऊस चालू आहे भरपूर. मग मधमाशा पण भरपूर आहेत. मधमाशा बहुतेक मला चावणार असं वाटायला लागलं. त्या साईडला जाऊया मित्रांनो. आता मी आलोय पत्र्याच्या शेडमध्ये. या साईडून पाऊस चालू आहे, जे तुळशी धरण आहे त्या साईडनं पाऊस चालू आहे. आणि इकडे बघू शकताय पावसाचं वातावरण, हे संपूर्ण दिसतोय पाऊस चालू आहे. मी एकटाच आत पत्र्याच्या शेडमध्ये बसलोय आणि इकडे सगळा पाऊस चालू आहे. सगळी भिजा लागल्यात, सगळी भिजा लागल्यात. मी एकटाच वर आलोय आणि पत्र्याच्या शेडमध्ये बसलोय आणि जोरात पाऊस आलाय, जोरात बघू शकता मित्रांनो, पाऊस जोरात चालू आहे आणि मधमाशा पण फिरा लागल्यात. आणि हे धरून बघू शकता, इथं मी बसलोय, बरोबर सेंटरला बसलोय. मित्रांनो, एवढ्या मधमाशा आहेत, मी एकटाच या पत्र्याच्या शेडमध्ये बसलोय आणि मध त्यांना वाटायला लागले मी मध काढायला आलोय, तर मधमाशा एवढ्या आहेत, मधमाशा लय आहेत. मधमाशी माझ्या इथं बसलेली तोंडावर, मी हात पण हलवना झालोय का तर माझ्या तोंडावर बसलेली तर चावाय नाही मला, पण मी त्या मधमाशीला खाली पाडलेला आहे. तर मी बसलोय एका ठिकाणी बसून सगळं आता जर हल्लं तर मधमाशी मला चावणार हे फिक्स आहे. हे बघू शकता मित्रांनो, खाली साहेब उभा राहिल्यात. अं, त्या खोलीवर पत्रा पण नाही आहे आणि सगळे मध्ये भिजा लागल्यात. काय करूया आता, हेच तवर सगळी भिजणार आहेत. आणि श्री आलाय, खरंच श्री आता काय आला तर मात्र इथं आगाऊपणा करणार. तर मित्रांनो, पाऊस जोरात चालू आहे आणि मी या शेडमध्ये थांबलोय. <coughs> हे बघू शकता शेड, पत्र्याचं मस्त असं शेड बांधलेलं आहे. तर इथं मी थांबलोय का तर पाऊस जोरात चालू आहे म्हणून, नाहीतर मी थांबलो नसतो सरकारी मालमत्तेवर. मी जाहीर माफी मागतो त्यांची मी थांबल्याबद्दल, कारण तिथं परवानगी कुणाची नसते. मधमाशा पण भरपूर आहेत.
हे तुळशी डॅम मध्ये तुळशी धरणातून विसर्ग होतोय. जोरात पाऊस चालू आहे, जोरात म्हणजे भयानक मोठा पाऊस चालू आहे इथे. हा श्री ए निघतोय. हा श्री आता आलाय. मधमाशा आहेत बघ, मधमाशा. हळू ये, पूर्ण भिजून आलाय. काय पोरं भिजल्यात रे बाबा. हा बघू शकताय श्री, मी तुम्हाला दाखवतो कसा भिजलाय बघा. पूर्ण म- मा- माणूस बदल सगळी भिजलीत बरं, सगळी भिजलेले आहेत. मी एक- मी एकमेव भिजाय नाही माणूस, एकमेव पोरगा असा की मी भिजाय नाही. सगळे भिजले सगळे टोटली.
एक वेळ इथे येऊन बसला मी. ए!
कारण मला माहित होतं की इथं पाऊस येणार जोरात आणि जाऊन बसलेलं बरं. तर मोबाईल बंद करतो, वीज यायला लागली, विजाचा विजेचा तडाखा जोरात चालू आहे. चला तर व्हिडिओ डायरेक्ट जेवणाचा करूया. आणि इकडे वातावरण बघा, पूर्ण पावसानं वातावरण भरलेलं आहे.
इकडे दाखवी, इथे दाखवी की पाण्याचं
दाखवलं हे पाण्याच दाखवलं बा,
कसलं पाणी झाली बघ.
पाणी पाऊस एकट्याला मी लाईव्ह मध्ये दाखवतो. तर मित्रांनो, ज्यांनी आपल्याला पार्टी दिलेली होती अजित साहेब पी एस आय, ते भिजा लागल्यात, तर त्यांच्यापर्यंत माझा आवाज जात नाही. आणि जर माझा आवाज गेला असता तर त्यांना मी बुडवून घेतला असतं. पण जोरात पाऊस चालू आहे, जनता पळत यायला लागल्या. बघूया खाली काय चालू आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, जवळजवळ एक तास झाला पाऊस चालू होता, आता गेलेला आहे. हे बघू शकताय जायला लागलाय पाऊस. आणि या सा-, या साईडला पूर्ण क्लिअर झालेला आहे. बारीक चालू आहे तरी पण हाय चालू आहे, या लागलाय पाऊस.